वजन कमी करायचं असेल किंवा डायबिटीज कंट्रोलमध्ये ठेवायची असेल तर अशा पद्धतीने मल्टीग्रेन पीठ असं तुम्ही बनवून ठेवू शकता आणि पंधरा ते वीस दिवस आरामशीर टिकतं. त्यासाठी एक किलो इथे मी ज्वारी घेतलेली आहे. अर्धा किलो आपल्याला नाचणी घ्यायची आहे, ज्यालाच आपण रागी असं सुद्धा म्हणतो. पाव किलो इथे मी बाजरी घेतलेली आहे, म्हणजेच अडीचशे ग्रॅम. दोनशे ग्रॅम इथे मी चणे घेतलेले आहेत आणि अडीचशे ग्रॅम इथे मी हिरवे मूग घेतलेले आहेत. पन्नास ते साठ ग्रॅम आपल्याला जवस घ्यायचे आहे. सर्व धान्य मिक्स करून झाल्यानंतर गिरणीमधून एकदम बारीक असं पीठ आपल्याला याचं दळून आणायचं आहे. जसं आपण भाकरीसाठी पीठ दळतो अगदी सेम त्याच पद्धतीने. तर इथे पीठ मी दळून घेतलेलं आहे. याची आता आपण भाकरी तयार करून घेऊयात. तर तुम्ही ही भाकरी रोज एक टाइमसुद्धा खाऊ शकता किंवा ह्याच पिठापासून तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे थालीपीठसुद्धा बनवू शकता. खूप पौष्टिक असं हे पीठ बनवून तयार होतं. तर मस्त अशी भाकरी इथे थापून झालेली आहे. संपूर्ण जर डिटेल तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. शिवाय खाली दिलेल्या त्रिकोणावर जरी तुम्ही क्लिक केला तरी तुम्हाला संपूर्ण याचा व्हिडिओ पाहता येईल. मस्त टम्म आणि गुबगुबीत अशी भाकरी इथे बनवून तयार झालेली आहे.